मकर संक्रांतीला या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नका. तर बघूया कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या घालायच्या नाहीयेत ते. मकर संक्रांतीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला साजरी होणाऱ्या मकर संक्रांतीला काळा रंग महत्त्वाचा आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान असते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे ते पाहूया. महिलांनी यावर्षी मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात. दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांतीला देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून आलेली आहे, त्यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाहीये. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. काळ्या रंगाच्या बांगड्या भारतामध्ये घातल्या जात नाहीत. काळ्या कलरची साडी घातली जाते, बांगड्या घातल्या जात नाहीत. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी आधीच घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, त्यामुळे यावर्षी लाखेच्या बांगड्या नक्की घाला. लाखेच्या बांगड्या म्हणजे चुडा, त्याला आपण चुडा म्हणतो, तर नक्कीच तो घाला. आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.